नमस्कार, चौफेर मराठी न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. कृषी विभागाने प्रतिबंधित बियाणावर एक मोठी कारवाई केलेली आहे. आपण पाहू शकता येथे जवळपास तेराशेच्या जवळपास बॅगा या कृषी विभागाने जप्त केलेल्या आहेत. येवदा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या पिंपळोद गावाहून हा माल जप्त करण्यात आलेला आहे. नेमकं याच्यामागे क कारवाई ही जी धडक कारवाई करण्यात आलेली आहे ही उपविभागीय कृषी अधिकारी सातव साहेब आणि द दर्यापूर येथील कृषी अधिकारी मॅडम यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या कर्मचाऱ्यांनी मिळून केलेली आहे. आणि हा जो मुद्देमाल एक हे जप्त केला त्याबद्दल आपण उपविभागीय अधि कृषी अधिकारी आहेत त्यांच्याशी आपण थोडी चर्चा करूया. सर, नेमकी ही जी प्रतिबंधित बियाण्यावर जी कारवाई करण्यात आली आहे याबद्दल थोडीशी माहिती सांगा. कशा प्रकारची हे केली आहे कारवाई, काय केली आहे?
अ, आपल्या अमरावती जिल्ह्याचे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी श्री सातपुते सर यांच्या मा- मार्गदर्शनाखाली ही कारवाई अ, करण्यात आली. एक आम्हाला अ, गुप्त माहिती मिळालेली होती की पिंपळोद येथे अ, एक गृहस्थ आपल्या राहत्या घरात व शेतमाल अ, साठवणुकीचं जे त्यांचं जे गोदाम आहे इथे अ, याची साठवणूक करून अ, विक्री करत आहे अशी माहिती आम्हाला अम, मिळालेली होती. आणि त्या माहितीच्या आधारे आम्ही आज अम, छापा टाकून पोलीस प्रशासनाच्या सहकार्यानं अ, आज आम्ही ही कारवाई केली.
यामध्ये सर नेमका तो जो आहे तो पकडण्यात आलेला आहे की तो हे आहे?
आम्ही ज्यावेळी अ, छापा टाकला त्यावेळी त्यांना विचारणा केली तर त्यांनी माझ्या मुलाला हे सर्व माहीत आहे असं सांगितलं. आम्ही त्यांना त्यांच्या मुलाचं नाव विचारलं, त्यावेळी ते म्हणत होते की अ, मुलगा बाहेरगावी गेलेला आहे आणि मात्र कारवाईच्या दरम्यान त्यांचे अ, आई आणि वडील दोघंही पूर्ण पूर्ण वेळ
आहे की हा जो प्रतिबंधित माल आहे हा इतर राज्यात पेरला जातो, तिथूनच याची उत्पत्ती होते. नेमकं याबद्दल आपण काही सांगणार का शेतकऱ्यांना?
अं, नाही, हे चुकीचं आहे. कारण अ, कपाशीच्या बीटी बियाण्यासाठी जी ई एस सी हे पर्यावरण अ, जे आपला पर्यावरण विभाग आहे भा म्हणजे आपल्या भारत अ, शासनाचा, त्याच्या या समितीची मान्यता लागते, म्हणजे जेनेटिक इंजिनिअरिंग ॲडवायझरी कमिटी. आणि या समितीची मान्यता नाही याचा अर्थ पूर्ण भारतामध्ये याला विक्रीला परवानगी नाही.
सर, नेमका याचा परिणाम जो शेतीवर काय होतो असं आपल्याला झाला आहे?
आता हे अ, दोन याच्यामध्ये हे आहेत. एकतर हे जे प्रतिबंधित बियाणं आहे याचा हे जे विक्री करतात हे असा दावा करतात की हे तणनाशकाला रोधक असं बियाणं आहे. त्यामुळं या तणनाशक रोधक बियाण्याला आपल्या मी आधीच सांगितलं का जी एस सीने मान्यता भारतामध्ये दिलेली नाही. दुसरं असं की याच्यामुळे तणनाशकाचा जो वापर आहे म्हणजे पर्टिक्युलरली जे ग्लायसेल आहे, ग्लायसेल, ग्लायफोसेट हे जे तणनाशक आहे याचा फार मोठ्या प्रमाणावर याचा वापर वाढतो आणि त्यामुळं आपल्या जमिनीच्या आरोग्यावर आणि एकूणच मानवी आरोग्यावर याचा विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे.
हं. हं, हं.
आणि याबद्दलचं संशोधन हे सद्यस्थितीत सुरू आहे. ते संशोधन सुरू असल्यामुळे याला अद्यापही मान्यता मिळालेली नाही. परंतु हा पूर्णतः गैरसमज आहे की इतर राज्यात याला परवानगी आहे आणि आपल्याच इथं का नाही, असं असं नाही आहे. पूर्ण भारतातच याला परवानगी नाही. या ज्या प्रतिबंधित बियाण्याची विक्रेता विक्री करतात याचा कुठलाही परवाना या विक्रेत्यांकडे नाही आहे. आणि जर समजा शेतकऱ्यांचा याच्या बाबतीत पुढे लागवड केल्यानंतर कुठल्याही जरी अडचणी आल्या, म्हणजे बियाणं उगवलं नाही किंवा त्याच्या गुणवत्तेमध्ये काही बाबी आढळल्या, म्हणजे त्याला फलधा फुलधारणा झाली नाही, फळधारणा झाली नाही, तर अशावेळी तो तक्रार करतेवेळी तो तक्रार करू शकत नाही, कारण त्याच्याजवळ याची अधिकृत कुठलीही पावती राहत नाही आणि पावती नसल्यामुळं तो तक्रार करू शकत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचं जर नुकसान झालं तर त्याला त्याची भरपाईसुद्धा अशा बाबतीमध्ये मिळू शकत नाही.
आतापर्यंत सर आपल्या याचे किती कारवाई झालेल्या आहेत यावर्षी?
आतापर्यंत आपल्या जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर जिल्ह्याच्या एकूण जवळपास सात कारवाई आपल्या झाल्या या खरीप हंगामामध्ये आणि त्यातल्या त्यात त्या सातपैकी पाच ज्या कारवाई आहेत, पाच कारवाई आपल्या अचलपूर उप उपविभागात आहे.
हं, हं.
त्यातल्या ह्या दर्यापूरमध्ये दोन कारवाया झाल्या, अंजनगावमध्ये एक कारवाई झाली.
हं, हं. हे कृषी विभागाने जे कारवाई केली त्याबद्दल सरांनी आपल्याला नेम नेमकी माहिती दिली आहे. शेतकऱ्यांनी या माहितीचा योग्य वापर करावा आणि प्रतिबंधित बियाणे हे वापरायचे टाळावे.